Hello everyone, welcome back to my channel. तर मी आज शेअर करणार आहे माझं डे रुटीन. तर सकाळी 6 AMला मी मस्त तयार होऊन सकाळचा चहा घेतला आणि फिटनेस ट्रेनिंग एक्सरसाइजसाठी मी निघाले. मला थोडा फिवर होता, तर मी चेक केलं, मास्क यूज केला अँड मी फिटनेस ट्रेनिंगसाठी निघाले. तिकडून घरी आल्यानंतर मी मस्त असा इंदोरी पोह्यांची मजा घेतली. संध्याकाळचा छान असा चहा घेतला आणि मी दोन Amazon parcel मागवलेले होते माझ्या फिजिओशी रिलेटेड. खूप लोकांना हवं होतं की physio रिलेटेड काय आहे, तर हे मी थेराबँड मागवले आणि एक टेन्स मशीन मागवली. Amazonने parcel खूप छान पॅक करून पाठवलेलं होतं. तर ही आहे टेन्स मशीन माझी, जी नर्व स्टिम्युलेटर असते आणि पेन रिलीफ करते. तर येस, parcel खूप व्यवस्थित दिलं होतं Amazonने. आणि ही मशीन व्यवस्थित वर्क करते का, तर मी माझ्या आईच्या पायावरती ती अप्लाय केली होती, तर खूप व्यवस्थित वर्क करते. parcel खूप व्यवस्थित दिलं होतं. तर येस, असा होता माझा आजचा दिवस. मशीन पण खूप छान चालली. तर येस, बाय, that's.